नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त एक पदार्थ बघणार आहोत, मुरमुऱ्यांचा पदार्थ आहे. आता मी तुम्हाला साहित्य सांगते. इथं एक बाऊल मुरमुरे मुरमुरे घेतले आहेत. आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे, उकडलेले दोन बटाटे घेतले. एक कांदा लागेल बारीक चिरलेला, तांदळाचं पीठ लागेल दोन तीन चमचे, डाळीचं पीठ लागेल दोन तीन चमचे, थोडीशी कोथिंबीर, ओवा घेतला एक चमचा, एक चमचा तीळ, मिरची मिरची आणि लसूण ची पेस्ट केलेली आहे, ठेचलेला आहे आलं, अर्धा चमचा आपल्याला इथं हळद लागेल, ओवा लागेल एक चमचा आणि चवीनुसार मीठ. तर आपण मुरमुरे असतातच आपल्या घरी, आपण सारखे भेळ पण करत असतो. तर आपण आज वेगळा पदार्थ बघणार आहे, मुरमुऱ्यांचे कुरकुरीत वडे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पावसामुळे आवाज बहुतेक माझा कमी येईल, तर थोडंसं तुम्ही समजून घ्या, पाऊस खूप पडतोय बाहेर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला इथं उकडलेले बटाटे छान मॅश करून घ्यायचे, असं कुचकरून घ्यायचे चांगले. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं छान बटाटे असे छान मॅश करून घेतले. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर घालायची आहे खूप सारी. साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद घालायची अर्धा चमचा, ओवा घालायचा आहे. इथं आपल्याला तीळ लागतील, धने पावडर आणि मिरची आणि आलं पेस्ट लागेल. आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे मुरमुरे सगळे घालून घेणार आहे मी त्याच्यात. हे छान आता मिक्स झाले. आता आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे, डाळीचं पीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही. किंचितच पाणी घालायचं आहे. इथं आपलं छान गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. थोडंसंच पाणी लागलेलं आहे, तीन ते चार चमचे. जास्त घालू नका, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. आता आपण त्याचे वडे करूया. थोडंसं तेल लावायचं हाताला आणि असे थोडे चपटे वडे करायचे. पाहू शकता तुम्ही इथे असे वडे करायचे. आता एका प्लेटमध्ये काढून ठेव घेते मी. कांद्याला पाणी सुटतं त्यामुळं पाणी थोडंसंच घाला, जास्त घालू नका. या पद्धतीने आपण वडे असे करून घेऊया. इथं कढई तेल कढई ठेवली आहे, तेल तेल घातले. आता आपण हे छान गरम होऊ दे. चांगलं तेल गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडे सोडूया आणि छान असे खरपूस आपल्याला तळून घ्यायचे. या पद्धतीने आपले वडे रेडी झालेले आहेत. आता मी मस्त सर्व करणार आहे. या बद या पद्धतीने आपले वडे झालेले आहेत. मस्त कुरकुरीत मुरमुऱ्यांचे वडे छान कुरकुरीत झाले आहेत मस्त. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.